आज आपण बघूया, एक सुंदर शेअर आहे मिळालेला. सो मी पहिल्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अशी एखादी मुव्हिंग ॲव्हरेज लाईन शोधून काढा की जिथं वीकलीला तो सपोर्ट घेतोय. इथं सपोर्ट घेतला आहे, इथं सपोर्ट घेतला आहे. सो खूप चांगला शेअर मिळाला आहे LINDEINDIA. आणि ह्याच्यामध्ये आपण मार्जिन्स चेक करूया. साधारण अजून शुअर शॉट मार्जिन किती बाकी आहे, तर 19% मार्जिन बाकी आहे. <clears throat> So हा अतिशय चांगला शेअर आहे, माझ्या टेक्निकल ॲनालिसिसमधनं मी काढला आहे. सो तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. जसं मी म्हणलं तसं की आत्ता वीकली टाईम फ्रेमला मी एखादी मुव्हिंग ॲव्हरेज सेट केली, हा कुठं सपोर्ट घेतोय ते शोधलं. आत्ता बरोबर त्या लाईनला सपोर्ट घेतोय. बघा, 44ची लाईन आहे, इथं सपोर्ट घेतोय, तो घेऊन वरती निघाला already. So this is my buy signal. So मी आता पुढचं कसं डिसाईड करतो ते बघा. आता now I will go to day time frame. आता डे टाईम फ्रेमला जायचं आणि या सगळ्या मुव्हिंग ॲव्हरेज लाईन काढून टाकायच्या. त्याच्यानंतर <clears throat> इथं चांगला ब्रेकआउट मिळालेला आहे. सो आता आपण जायचं 3 आवर टाईम फ्रेमला. 3 आवर टाईम फ्रेमला काय बघायचं मला, तर एक्झिस्टिंग हाय कुठं ब्रेक केला आहे. तर साधारण हा एक एक्झिस्टिंग हाय होता. अतिशय चांगल्या रीतीने इथं बाय केला, इथं रिटेस्ट पण केला अँड बूम, मस्त इथून त्यांनी ब्रेकआउट दिलेला आहे. सो अजून भरपूर मी म्हटलं तसं ह्याच्यामध्ये मार्जिन शिल्लक आहे. सो तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, चांगला प्रॉफिट मिळवू शकता, गॅरंटेड अपॉर्च्युनिटी आहे. हा मी म्हणलं तसं की <clears throat> अजून 19% मार्जिन बाकी आहे. बघा इथं 19% मार्जिन बाकी आहे आणि हा माझा <clears throat> bye signal इथं जनरेट झाला होता ह्या कॅन्डलला. तो रिटेस्ट करतो कधी कधी, कधी कधी वरती जातो खूप स्ट्रॉंग असेल तर. सो इथं हा जरा थोडासा तुमच्या अनुभवाचा भाग असतो, पण इथं घाबरायचं नाही. जसं तुम्ही पाहिलं असेल तर रेड कॅन्डल हळूहळू हळूहळू छोट्या होत गेल्या आणि तुम्हाला इथं सुद्धा एक जर का तुम्ही पाहिलं असेल तर एक दोजी मिळाला आहे. दोजी मिळाल्यानंतर पुन्हा बूम झालाय. सो असं सुद्धा आपण बघू शकतो. तर हा माझ्या दृष्टीनं खूप एक चांगला ट्रेड आहे आणि भरपूर तुम्हाला 20% प्रॉफिट अजून ह्याच्यामध्ये साधारणतः 20% मिनिमम माझ्या दृष्टिकोनातून बाकी आहे. सो मी हा तुम्हाला सजेस्ट करीन की इन्व्हेस्टमेंटला तुम्ही वापरू शकता. अतिशय चांगला शेअर आहे आणि <clears throat> हा स्विंग आणि पोझिशनल असं दोन्हीसाठी तुम्ही वापरू शकता. <clears throat> मी जास्त करून स्विंग ट्रेडिंगचे शेअरच सांगतो. सो मला फारसं पोझिशनल म्हणजे 2-2 3-3 वर्षवाले शेअर मी शोधायच्या भानगडीतच पडत नाही, एवढे पेशन्स नाहीत माझ्यामध्ये. <laughs> सो एन्जॉय करा, छोट्या छोट्या राईड एन्जॉय करायच्या 10-15%वाल्या, that is good, life is good. आजकालचं मार्केट पण इतकं प्रचंड व्होलाटाईल आहे की कधी कुठं काय झालं की एखादी गोष्ट लगेच निफ्टी खाली यायला लागतो, हे होतं ते होतं. So be careful. Major holders आत्ता सध्या मार्केटचे आहेत म्युच्युअल फंडवाले, बाकी कुणाच्या अंगात ताकद राहिलेली नाही फ्रँकली स्पीकिंग. सो तसं ओरिएंटेशननी सुद्धा थोडे शेअर्सकडे लक्ष ठेवायला लागतं. सो हे माझी जर का वॉचलिस्ट पाहिली असेल तुम्ही तर मी एक जस्ट क्विकली तुम्हाला दाखवतो माझी वॉचलिस्ट काय आहे ती. हे बघा, मी कसे शेअर शोधलेले आहेत ते. आता हा आहे LINDEINDIA, हा आहे ग्रीन, अडानी ग्रीन, त्याच्यानंतर ओबेरॉय रिअल्टी. हे बघा, ओबेरॉय रिअल्टीसुद्धा वीकली टाईम फ्रेमवर अजून एवढं टार्गेट बाकी आहे त्याचं. हे रोज मी हे करायला ठेवतो शेअर्स. हा पण बाकी आहे. मॅक्स इंडिया, टोरेंट पॉवर पण चांगला शेअर आहे. त्यानंतर ॲक्सिस बँक पण वरती जाईल. हे बघा, ब्रेकआउट दिलेला आहे. याच्याविषयी नंतर टाकेन मी व्हिडिओ, पण जस्ट एक तुम्हाला आयडिया देऊन ठेवतो मी शेअर्स कसे शोधतो ते. आता हा TI India हा ॲक्च्युली खूपच चांगला, <clears throat> खूपच स्ट्रॉंग शेअर आहे. म्हणजे ह्याचं रिट्रेसमेंट खूप कमी आहे, रिट्रेसमेंट खूप कमी आहे आणि त्यामुळं हा शेअर चांगला आहे. बालक्रिझिंट इंडस्ट्रीज, सो हा एक खूप चांगला शेअर आहे. मी 8 सप्टेंबरला मार्क केला होता. 8 सप्टेंबर आपण बघूया कधी आहे. तर इथं ह्या लाईनला कुठतरी तो मी आयडेंटिफाय केलेला होता. So these are my shares actually. Anyway, so आजचा व्हिडिओ बस झाला. आपण लिंडे इंडियाबद्दल बोलू आज फक्त. So Linde India is a good choice for you. विचार करा आणि इन्व्हेस्ट करा. Thank you.